खासदार नवनीत राणा यांचा खोटारडेपणाचा बुरखा फाटला. पोलीस स्टेशनमध्ये चहा पितानाचा व्हिडिओ झाला व्हायरल. हे पहा, हे आहेत खासदार नवनीत राणा आणि त्यांच्या शेजारी बसलेले त्यांचे पती आमदार रवी राणा. खार पोलीस स्टेशनमध्ये बसून कडक चहाचे फुरके घेताना स्पष्ट दिसताय. बरं, ज्या खासदार बाईने लोकसभेच्या अध्यक्ष असलेल्या ओम बिर्ला यांना पत्र लिहून आपण मागासवर्गीय असल्याने पाणीही दिले नसल्याचा आणि अतिशय हीन वागणूक दिल्याचा गंभीर आरोप पोलिसांवर केला होता. यानंतर तात्काळ लोकसभेच्या सचिवांनी महाराष्ट्र सरकारला 24 तासांत अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. मुंबई पोलिसांनी देखील याची दखल घेऊन पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी एक 12 सेकंदाचा सीसीटीव्ही व्हिडिओ ट्विटरवर पोस्ट करून उत्तर दिलंय. नवनीत राणा आरोप करत आहेत असं काहीच घडलं नाही, गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी दिलं स्पष्टीकरण. खासदार नवनीत राणांनी कोठडीमध्ये त्यांना हीन वागणूक दिली जात असल्याचे आरोप केले आहे. या सर्व आरोपांची चौकशी करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी दिली आहे. ते म्हणाले की खासदार नवनीत राणा यांनी केलेल्या आरोपासंदर्भात मी स्वतः चौकशी केली आणि तसं काही घडलं अशी वस्तुस्थिती नाही. त्यांच्यासोबत कोणतीही हीन वागणूक देण्याचा प्रकार घडलेला नाही. राणा दाम्पत्यावरती आतापर्यंत झालेली कारवाई पूर्णपणे कायदेशीर आहे. याबाबत मी अधिक बोलणार नाही, कारण त्यांनी लोकसभा अध्यक्षांकडे याबाबत तक्रार केली आहे आणि लोकसभा अध्यक्षांनी याबाबत तथ्यावरती आधारित माहिती आमच्याकडे मागितली आहे. ती माहिती लवकरच पाठविण्यात येईल, असे देखील गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी स्पष्ट केलंय.